जुन्नर तालुक्यातील नगर कल्याण महामार्गावरील महत्त्वाचं असणारं पिंपरी पेंढार गाव. या पिंपरी पेंढार गावातील सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत गावात धर्मध्वज उभारण्याचा निर्णय घेतला. ही भगवी पताका अविरत या पिंपरी पेंढार गावात फडकत राहावं यासाठी तब्बल वीस ते पंचवीस लाख रुपयांचा खर्च करून ही भगवी पताका म्हणजेच धर्मध्वज उभारण्यात येतोय. या धर्मध्वजासोबतच या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन, ज्येष्ठ नागरिकांना झुलता झोपाळा, लहान मुलांसाठी खेळणी, solar light system, three D लाईटिंगची system, त्याचप्रमाणे विविध उपक्रम, ग्रीन पार्क यासारखे उपक्रम या ठिकाणी उभे केले जात आहेत. यासाठी गावातील अनेक दानशूर मंडळींनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी दानही देण्याचा निर्णय घेतला आहे. सव्वीस जानेवारीच्या दिवशी पिंपरी पेंढार गावच्या सरपंच सुरेखाताई वेठेकर व त्यांचे पतिराज रोहिदास शेठ वेठेकर व इतर ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे तसेच जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोहित ढमाले, नेताजी दादा डोके यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी देखील मोठ्या संख्येने उपस्थित असलेली पाहायला मिळाली. हा धर्मध्वज अविरत या पिंपरी पेंढार गावामध्ये फडकत राहावा यासाठी ग्रामस्थांनी एकत्रित येत हा निर्णय घेतलाय. तब्बल ते वीस ते पंचवीस लाख रुपयांचा हा खर्च आहे. त्यासाठी अनेक मंडळी सढळ हाताने मदत करताना पाहायला मिळत आहेत. नेताजी दादा डोके यांनी देखील आपल्या खिशातून तब्बल एकावन्न हजार रुपयांची देणगी या कार्यक्रमाला देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. तर त्यांनी भाषण करतेवेळी लगेचच पहिले पंचवीस हजार रुपये काढून ग्रामस्थांकडे सुपूर्द केले. लवकरच हा धर्मध्वज उभा राहील, त्यासोबतच आजूबाजूला इतरही उपक्रम उभे राहतील आणि पिंपरी पेंढार गावच्या शिरपेचात एक मानाचा तुरा उभारला जाईल. त्यासोबतच पिंपरी पेंढारचं एक सौंदर्य खुलवण्याचं काम देखील हा धर्मध्वज आणि त्याच्या आजूबाजूला सुशोभीकरण करण्यात आल्यानंतर विविध उपक्रम उभे राहतील आणि त्यामुळे वाढेल असं निश्चित सर्वांनी विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांची उपस्थिती होती. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत कुदळ मारत या धर्मध्वजाच्या भूमिपूजनाला प्रारंभ करण्यात आला व भूमिपूजन सोहळा अतिशय उत्साहात आनंदात संपन्न झाला. यावेळी सर्वच राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी भूषवले, तर सूत्रसंचालन उत्कृष्ट निवेदक गणेश मोढवे यांच्या माध्यमातून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक मान्यवर मंडळी देखील मोठ्या संख्येने उपस्थित असलेली पाहायला मिळाली. पहा डॉट कॉमसाठी पिंपरी पेंढार.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंह.
सनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर.
धन्यवाद सोहम. जय पसरवावा वाढवावा हे शिकवणारे आदरणीय वसंतजी कुटे साहेब, वसंतराव कुटे साहेब आपणास विनंती, आपण पुढे यायचे. शेठ वंडेकर आपणास विनंती असेल. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. छत्रपतींच्या आणि संभाजीराजांच्या घोषणेमध्ये किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी उद्घाटन केलेलं आहे. प्रथम टिकाव दादांच्या माध्यमातून, त्यानंतर आदरणीय नेताजी दादा डोके. आता पूजन साकारत आहे पुणे जिल्हा परिषदेचे माजी आदर्श सदस्य आदरणीय मोहित शेठ ढमाले. यानंतर मी विनंती करत आहे महाराष्ट्राच्या पटलावरती आदर्श गाव बनवणारे ठिकेकरवाडी गावचे आदर्श सरपंच आदरणीय संतोषजी ठिकेकर. यानंतर मी विनंती करणार आहे अलकाताई, अलकाताई सुरेखाताई, प्रथमतः मी विनंती करेल गावच्या आद्य नागरिक सरपंचताई अर्थात आदरणीय सौभाग्यवती सुरेखाताई बेटेकर. यानंतर मी आदरणीय बेटेकर सर आपणास विनंती करेल. यानंतर मी माननीय सौ अलकाताई व समवेत आदरणीय श्री तानाजी शेठ गाजरे आपणास विनंती करत आहे. यानंतर मी विनंती करणार आहे आदरणीय सचिन शेठ वाळुंज, जनमंगल पतसंस्थेचे चेअरमन.
सगळाच खांडून घेतो का?
यानंतर सचिन भाऊ नंतर मी विनंती करणार अमोल शेठ वंडेकर, डेप्युटी आमचे अमोल शेठ वंडेकर. यानंतर मळगंगा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय किसन नाना आपणास विनंती असेल कृपया आपण हे भूमी महाराष्ट्र पोलीस दलातून सेवानिवृत्त होणारे आदरणीय रामचंद्र कुटे साहेब. यानंतर महिला राष्ट्रीय महामार्ग भारत सरकारचे समन्वयक आणि केंद्रीय मंत्री सन्माननीय दिलीपजी मेदगे साहेबांचं शुभागमन होत आहे. मी आदरणीय मेदगे साहेब आपणास विनंती करतो आपल्या शुभ हस्ते हे भूमिपूजन साकारलं जावं. प्रश्न यामध्ये आपल्या राष्ट्रीय महामार्ग भारत सरकारचे समन्वयक आणि केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांचे दिलीपजी मेदगे साहेब या ठिकाणी आहेत. मेदगे साहेबांच्या शुभ हस्ते आपण भूमिपूजन साकारत आहोत. मेदगे साहेब, आमच्या पिंपरी पेंढार गावामध्ये आपलं मन विनंती आहे. नितीनजी पानसरे या ठिकाणी उपस्थित, त्यांना विनंती असेल या. तदनंतर अभिषेकजी वामन आपणासही विनंती करू, कारण हा संपूर्ण सोहळा त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर ते पोहोचवत आहेत. त्यांना विनंती आपण हे भूमिपूजन करावं. वसंतजी कुटे साहेब विनंती करेल, कृपया आपण भूमिपूजन करावं. खरं तर पैसा आपण सर्वजण कमावतो, तो पण पैसा गुंतवून पैसा कसा वाढवता येतो हे ज्यांनी शिकवलंय त्या आदरणीय वसंतराव कुटे साहेब. पहा डॉट कॉमच्या माध्यमातून हा क्षण महाराष्ट्रभर पसरवणारे आपले पत्रकार आदरणीय अभिजित वामन, धन्यवाद. मला वाटते आपण हा आता भूमिपूजन सोहळा मोठ्या गौरवानं करण्यात आलेला आहे. ये भारत भूमि है. अटल जी कहते हैं ये वंदन की भूमि है, ये चंदन की भूमि है, ये नमन की भूमि है. हमारे देश के प्रति लगाव, हमारे धर्म के प्रति लगाव, हमारे महाराष्ट्र के प्रति लगाव. कारण संपूर्ण विश्वभरामध्ये नांदणारे तब्बल दोनशे पाच देश आणि या दोनशे पाच देशांमधून सर्वांपेक्षा वेगळी आणि अलग असणारी संस्कृती, बोलीभाषा आणि सर्वांना समावून घेणारा आमचा भारत हिंदुस्तान आणि आताचा the digital India. या भारताचं नामांकन ज्याला शूरांची भूमी, ज्याला वीरांची भूमी, ज्याला अध्यात्माची भूमी आणि ज्याला साहित्याची भूमी म्हटलं जातं. राकट देशा, कणखर देशा, काटेरी माझ्या जो जुबां से नहीं लेकिन दिल से महाराष्ट्र देशा. आणि या मराठी जनांचं कौतुक, मराठी तितुका मेळावा, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. आणि या मराठीचं अस्मित, या मराठीची अस्मिता असणारा आमचा हा भगवा ध्वज. आणि आज पिंपरी पेंढार गावामध्ये हा ऐतिहासिक निर्णय सर्व ग्रामवासीय घेत आहेत. गावामध्ये तब्बल एकशे एकवीस ते एकशे एकावन्न फूट उंचीचा असणारा भगवा ध्वज आपल्याला साकारायचा आहे आणि या भगवा ध्वजाचं आज भूमिपूजन आपण साकारणार आहोत. फक्त ध्वजच नाही आहे बरं का, तर ध्वजासमवेत आपल्याला गावामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी झुलता झोपाळा सुद्धा असणार आहे. त्याचबरोबर लहान मुलांसाठी खेळणी, सोलर सिस्टम लाईट. खरं तर आज लाईट किंबहुना जी ऊर्जा आहे त्याला बराच वेळ, बऱ्याच गोष्टी खर्च कराव्या लागतात. त्यासाठी पर्यावरण युक्त असणार सोलर सिस्टम उभारण्याचा ह्या लाईटसाठी हा प्रकल्प आहे. त्याचबरोबर वाचाल तर वाचाल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे आणि डॉक्टर आंबेडकरांचंच लिखित असणारं संविधान आज म्हणूनच प्रजासत्ताक दिन, म्हणूनच गावामध्ये वर्तमानपत्र वाचनालय आपण चालू करणार आहोत. त्याचबरोबर कचरा कुंडीचं या जागेमध्ये नियोजन असणार आहे. ज्येष्ठांसाठी सर्वांसाठी बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था देखील इथे असणार आहे. त्याचबरोबर तिरंग्यामध्ये जसा भगवा आहे तसाच हिरवा सुद्धा आहे आणि हिरवा मनाला शांती प्रदान करतो आणि हाच शांतीचा असणार ग्रीन पार्क. आपण सर्व ग्रामवासीय शेतामध्ये काम करून जेव्हा थकाल तेव्हा विसावा घेण्यासाठी या ग्रीन पार्क मध्ये येऊन बसाल, अशी ही संकल्पना आहे. त्याचबरोबर भाई जमाना अभी थोड़ा डिजिटल है तो थ्री डी का भी इस्तेमाल करेंगे आणि थ्री डी लाईट्स या झाडांवरती सोडण्यात येतील आणि काही झालं तरी कचरा इकडे तिकडे टाकायचं नाही म्हणून कचरा कुंडी, आणि जरी आपण खेळून मळालो, हात खराब झाले तर ते धुण्यासाठी आपल्याला वॉश बेसिनची देखील इथे व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि असा हा आगळा वेगळा प्रकल्प आपण या ठिकाणी उभारणार आहोत.